माझे नाव पूजा आहे आज मी तुम्हाला माझी कहाणी सांगणार आहे आतापर्यंत मी एक आनंदी मुलगी होते माझे ग्रॅज्युएशन पूर्ण झाले आणि मला अभिषेकचे प्रपोजर आले मुलगा चांगला शिकलेला होता डिसेंट होता त्याचा घरचा बिझनेस होता घरात पैशांची काहीही कमतरता नव्हती नकार देण्याचा प्रश्नच नव्हता लवकरच माझे अभिषेकशी मोठ्या थाटामाटात लग्न झाले लग्न छान मोठ्या घरात झाल्यामुळे मी आणि माझे आई बाबा फार खुश होतो मी स्वतःला खूप भाग्यवान समजत होते लग्न होऊन मी सासरी आली अभिषेक त्याच्या सावत्र आईसोबत राहत होता थोड्या महिन्यापासून त्याच्या सावत्र लहान बहिणीचे तिच्या सासरी पटत नसल्यामुळे ती देखील माहेरी येऊन राहिली होती आज माझ्या लग्नाची पहिली रात्र होती मी आमच्या रूममध्ये जाणार इतक्याच सासूने आणि माझ्या नंदेने मला त्यांच्या रूममध्ये बोलावले त्यांच्या रूममध्ये जाताच मला जाणवले की दोघींचे चेहरे उदास आणि घाबरलेले होते जणू काही त्या दोघींना मला काहीतरी सांगायचे होते मी त्यांना विचारले काय झाले तुम्ही दोघी इतक्या घाबरलेल्या का दिसतात त्यावर माझी सासू म्हणाली बेटा आम्हाला तुला काहीतरी सांगायचे आहे गं पण तुला हे सगळे मोठ्या हिमतीने ऐकावे लागेल आता आम्ही तुला जे काही सांगणार आहे ती गोष्ट फक्त आपल्या तिघांमध्येच ठेव घर आता नातेवाईकांनी भरलेले आहे इथे बातमी पसरायला जास्त वेळ लागत नाही आणि ही गोष्ट सगळ्यांना समजली तर आमच्या घरची इज्जत जाईल आता तू या घराची सून आहेस आणि तुला या घराचा मान राखायचा आहे सावत्र असले तरी अभिषेकची मला खूप काळजी वाटते सासूबाईंचे बोलणे ऐकून मी खरे तर थोडी घाबरली मी त्यांना म्हणाले आई काय प्रकरण आहे ते तुम्हीच सांगा सासू म्हणाल्या मुली माझा मुलगा हा पुरुष नाही आहे हे ऐकून मला धक्काच बसला मी म्हणाले आई का बोलताय तुम्ही हे आणि मला तुम्ही आता का सांगताय हे असे असेल असे तर तुम्ही तुमच्या मुलाशी माझे लग्न का करून दिले माझे जीवन का बर्बाद केले यावर माझी सासू म्हणाली बेटा मला माहीत आहे तू असा विचार करत असशील की हे सगळे माहीत असूनही आम्ही तुझे जीवन का बर्बाद केले तुला लग्नाच्या या बेडीत कशाला अडकवले पण कशाला पण विश्वास ठेव पोरी पण आमचा पण नाईलाज आहे जर ही गोष्ट लोकांना समजली तर आपली किती बदनामी होईल तूच विचार कर म्हणून इच्छा असूनही ही, ही गोष्ट आम्हाला तुला लग्नाआधी सांगता आली नाही मला माफ कर हे सारे ऐकून मी सुन्न झाले असे वाटले की माझ्या कानात कोणीतरी शिश्याचा रस ओतले आहे सासूबाई पुढे बोलू लागले माझा मुलगा अनेकदा रात्री बाथरूममध्येच राहतो मला माहीत नाही की तो तिथे काय करतो पण जेव्हा जेव्हा आम्ही त्याला विचारतो तेव्हा तो म्हणतो की त्याचे पोट खराब आहे पण तो खोटं बोलतो माझी ननद पुढे म्हणाली वहिनी तू दादासोबत थोडा वेळ घालो आणि मग त्याच्याशी मनमोखेपणाने या विषयावर बोल काही करता आले तर आपण सगळे नक्कीच करू तू काही एकटी नाही आहेस आम्ही दोघेही तुझ्यासोबत आहोत लग्नाच्या अगदी पहिल्याच रात्री माझ्या पतीबद्दलच्या या गोष्टी ऐकल्यानंतर मला काय करावे ते समजत नव्हते आता मला माझ्या खोलीत जायची देखील भीती वाटत होती सासूबाईंनी दिलेला दूध घेऊन मी चुपचाप माझ्या खोलीत आली आणि बेडवर येऊन बसले विचार करत असतानाच माझा नवरा अभिषेक खोलीत आला खोलीचा दरवाजा बंद केला मी त्याला दूध दिले त्याने दूध पिऊन माझ्याशी बोलायला सुरुवात केली अशी जेमतेम पाच मिनिटे गेली आणि अभिषेकने त्याचे पोट बिघडल्याचे मला सांगितले आणि काही सेकंदातच तो उठून बाथरूममध्ये गेला अगदी माझ्या सासूने सांगितल्याप्रमाणे जवळपास तासाभराने अभिषेक बाथरूममधून बाहेर आला विचार करत करत मी बेडवर पडले मला आता त्याच्याशी बोलाव बोलावंसं वाटत नव्हतं तोही शांतपणे त्याच्या बेडच्या बाजूला जाऊन झोपला माझी फसवणूक झाल्याचे मला रात्रभर वाटत होते रात्रभर मला झोप आली नाही सकाळी लवकर उठून मी बाथरूममध्ये गेले बाथरूममध्ये जाताच मी हादरले बाथरूममध्ये एक नवीन नाईन्टी आणि मेकअपचं सामान होते मला समजले नाही की माझ्या नवऱ्याला या सगळ्याचा काय उपयोग अरे देवा अशा व्यक्तीशी माझे लग्न का झाले सकाळी माझ्या सासूचे आणि नंदेने मला विचारले ही रात्री काय झाली मी सासूला म्हणाली आई अगदी तुम्हाला मला जे तुम्ही मला जे सांगितलं होतं तसेच झाले आणि मी रडू लागली मला रडताना पाहून माझी ननद सासूला म्हणाली आई तरी मी तुला सांगित होती की दादाचे लग्न नको ला करून देऊस अशा प्रकारे कोणतीही मुलीचे आयुष्य खराब नको करूस पण तुम्ही सर्वांनी माझे ऐकले नाही आता ती अशीच घुसमटून इथे राहणार का यावर माझे सासू म्हणाले बेटा तू जो काही निर्णय घेशील त्यात आम्ही तुझ्या सोबत आहोत पण माझ्या मुलाचे हे गुपित तुझ्या तोंडातून बाहेर पडणार नाही असे वचन तुला द्यावेच लागेल मी तसं वचन माझ्या सासूला दिले दुसऱ्या दिवशी रात्री अभिषेक खोलीत आला पण म आता त्याच्याकडे बघावेसे पण वाटत नव्हते मी शांतपणे बेडवर पडून होते अभिषेक येऊन बेडवर बसला आणि थोडा वेळ बसूनच होता त्याने मला हाक मारली पण मी झोपल्याचे नाटक केले अभिषेक मग उठून बाथरूम बाथरूमला गेला तो काय करायला गेला होता हे ते मी समजले काही वेळाने बाथरूममधून वस्तू पडल्याचा आवाज येऊ लागला थोड्या वेळाने ला तो आवाज बंद झाला आणि तो बाथरूममधून बाहेर आला मात्र यावेळी तो पटकन बाहेर आला येऊ बेडवर झोपला आमच्यात काहीही घडत नव्हते काय करावं हा विचार मनात येत होता विचार करत करत रात्री केव्हा तरी मी झोपी गेले सकाळी लवकरच मला जाग आली आणि उठून मी बाथरूमला गेले मात्र यावेळी बाथरूममध्ये गेल्यावर सर्व सामान विखरलेले होते नवीन नायटी फाटलेली होती आणि मेकअपच्या वस्तू विखरलेल्या होत्या एक कागद चुरगाळून फेकला होता मी उत्सुकतेने तो कागद उचलून पाहिला त्यावर टू माय ब्युटिफुल वाईफ असे लिहिलेले होते मी एकदम गोंधळून गेले अभिषेकने या साऱ्या वस्तू माझ्यासाठी आणल्या होत्या पण मग माझ्या सासूने आणि नंदेने मला अभिषेकबद्दल सांगितलेल्या गोष्टी माझ्या मनात एक शंका आली की त्याने नायटी आणि मेकअपचे सामान माझ्यासाठी कुठेतरी ठेवले असतील पण नंतर वाटले की सासू आणि माझी ननद माझ्याशी खोटं का बोलतील त्या दोघी तर माझी खूप काळजी घेत होत्या घरच्या कुठल्याही कामाला हात लावू देत नव्हत्या मला काहीच कळना मी गोंधळलेल्या अवस्थेत बाहेर आले अभिषेकशी थेट बोलूनच विचारावे असे ठरवले पण नेमकेच तो ऑफिसला लवकर निघून गेला सासू आणि ननद दोघीही शॉपिंगला गेल्या होत्या कुणाशी बोलावं बरं माझ्या सासूरच्या घरात एक जुनी मोलकरीण होती शांता आजी ती अनाथ होती तिचे कुणी नातेवाईक नव्हते तिने अभिषेकला अगदी बाळ असल्यापासून वाढवले होते तळहाताच्या फोडाप्रमाणे जपले होते त्याला आता वयोमानाने तिच्याकडून काम होत नव्हते पण अभिषेकने तिला तिच्या गावी परत न पाठवता तो तिला सांभाळत होता मी तिच्याशी बोलायचे ठरवले मी तिच्या खोलीत गेले ती देवपूजा करत होती मी तिला विचारले शांताजी अभिषेक स्वभावाने कसा आहे ग ती म्हणाली खूप सरळ आहे ग तो त्याला सगळेच चांगले वाटतात पण तुझ्या सासूपासून आणि नंदेपासून तू सावध राहा बरं का शांताजीच्या अशा सरळ सरळ बोलण्याने मी हडबडूनच गेली असे का बोलता आहेत तुम्ही आजी मी गोंधळून विचारली शांताजी म्हणाली अगं तुझी सासू आणि ननद या दोघीही फार लालची आहेत अभिषेकच्या प्रॉपर्टीवर दोघींचाही डोळा आहे तुझ्याशी लग्न व्हावे असे या दोघींच्याही मनात नव्हते अभिषेकने तिच्या भावाच्या मुलीशी लग्न करावे अशी तुझ्या सासूची फार इच्छा होती पण ती मुलगी अजिबात चांगली मुलगी नाही आहे म्हणून अभिषेकने तिच्याशी लग्न करायला सरळ सरळ नकार दिला ह्याचा राग मनात ठेवलाय तिने तुझी ननद देखील तिच्या सासरच्या लोकांशी भांडून इथे येईल भांडून इथं येऊन राहिली आहे घरी परत जायचे नाव घेत नाही तुला काही त्या दोघी या घरात सुखाने संसार करू देणार नाही तू अभिषेकला सोडून या घरातून दूर जावे यासाठी त्या दोघीही प्रयत्न करत असतील तू सावध राहा आता मला या दोघींचा डाव लक्षात आला मी उठून सासूच्या खोलीत गेले त्या दोघी अद्याप शॉपिंगवरून परत आल्या नव्हत्या पण सासूच्या बेड शेजारीच्या साईड टेबलवर मला जुलाबाची बाटली दिसली आणि झालेला सगळा प्रकार माझ्या लक्षात आला माझ्या सासूनेच दुधातून अभिषेकला जुलाबाची औषध दिले आणि त्याचे पोट बिघडले म्हणून तो रात्रभर बाथरूममध्ये जात येत होता आणि मी नायटी आणि मेकअपचे सामान त्याने माझ्यासाठी आणले होते जे त्याच्यावरच्या संशयापायी मी पाहिले पण नाही बिचारा अभिषेक त्याची काय चूक नाही आता बस झालं माझ्या या भोया नवऱ्याला मी त्या दोघींच्या षडयंत्राला बळी पडू देणार नाही या प्रकरणाचा सोक्षमोक्ष मी लावूनच राही मी दिवसभर अभिषेक घरी येण्याची वाट पाहिली रात्री उशिरा तो घरी आला जेवण आटोपल्यावर आम्ही दोघेही रूममध्ये गेलो दोन दिवस मी बिचाऱ्याशी नीट बोललेही नव्हते त्याचा चेहरा उदास होता पण आज पहिल्यांदाच मी त्याच्याशी बोलणार होतो तो येताच मी म्हणाले अभी मला तुझ्याशी बोलायचे आहे तो जरा घाबरला काय झाले पूजा तुला या घरात काही त्रास होतोय का नाही रे तसं नाही मी म्हणाली आणि मग झाला सगळा प्रकार मी अभिषेकला एका दमात सांगून टाकलं अभिषेक अवाक होऊन माझ्याकडे बघतच राहिला तो मला म्हणाला ती नायटी आणि मेकअपचे सामान मी तुझ्यासाठीच आणून ठेवले होते बाथरूममध्ये ठेवले होते मी तुला अशा प्रकारे गिफ्ट द्यावी अशी माझ्या बहिणीचीच आयडिया होती आपल्यात गैरसमज होऊन वेगळे व्हावे असा डाव त्या दोघींनी रचला होता आयडिया आईला आणि माझ्या छोट्या बहिणीला माझ्याबद्दल फारशी माया कधीच नव्हती पण त्या दोघी माझा संसार उद्ध्वस्त करण्यासाठी या थराला जातील याची मला कल्पना नव्हती आता काय करायचे त्यांनी काळजीने मला विचारलं आता जे काही करायचे असेल ते मी करेल तू चिंता करू नकोस यस छोट्या मालकीनबाई अभिषेक खुशीत येत म्हणाला आणि त्याने मला त्याच्या भाऊपाशात खेचून घेतली आणि त्या रात्री खऱ्या अर्थाने आमची मधुचंद्राची पहिली रात्र साजरी झाली दुसऱ्या दिवशी मी सकाळी किचनमध्ये काम करत हो करता करता खुशीत गाणे गुणगुणत होते मला खुश बघून माझी सासू आणि न थोड्या गडबडल्याच पण तसे न दाखवता माझी सासू म्हणाली काय झाली पूजा आज खुश दिसतेस काय निर्णय घेतलास मग तू माहेरी परत जाणार आहेस का माहेरी आणि मी मी का माहेरी जाऊ पण ननदबाई मात्र जाणार आहे त्यांच्या सासरी हे ताईचे दुपारच्या ट्रेनचे तिकीट त्यांच्या घरी परत जायचे मी माझ्या सासूला म्हणाले हे ऐकून माझ्या नंदीचा पारा चढला ती रागाने बोलली मी नाही जाणार तू कोण अशी आहे तू कोण आलीस मला माझ्या सासरी परत पाठवणारी मी घरची मालकीनबाई आणि मी ठरवणार या घरात कोण राहणार आणि कोण नाही ते मीही तितक्याच खंबीरपणे तिला उत्तर दिले तू कुणाशी बोलते आहेस याचा भान आहे सेचा भाना हे का तुला अभिषेक तुझी बायको बघ काय बोलते आहे माझी सासू गरजली अभिषेक म्हणाला बरोबर बोलते आहे ती छोटीला तिच्या घरी परत जायलाच हवे आणि आई तुला पण इथे राहायचं असेल तर आमच्या संसारात विष कालवायचा प्रयत्न करू नकोस नाहीतर तुला देखील गावी पाठवून देईन आता आम्हाला सगळे माहीत पडले आहे हे ऐकून माझी सासू गडबडलीच घाबरून ती बोलली बेटा मला माफ कर संपत्तीच्या मोहापाई हे मी सग सगळं केलं परत अशी चूक होणार नाही मला एक संधी देऊन पुन्हा असला प्रकार होणार नाही मी आजच छोटीला तिच्या घरी पाठवून देते हे ऐकता छोटी रागारागाने पायापटत तिच्या खोलीत पॅकिंग करण्यासाठी निघून गेली मी अभिषेकला म्हणाले ठीक आहे आता आपण हे प्रकरण इथेच संपवू या दोघींना माफ करू आणि पुन्हा नव्याने सुरुवात करू अभिषेकनेही मग प्रकरण जास्त न ताणता त्याच्या आईला आणि बहिणीला परत एक संधी द्यायचे आणि परत नव्याने सुरुवात करायचे ठरवले झाला सगळा प्रकार शांता आजी कोपऱ्यात बसून खुदू खुदू हसत बघत होती तर मित्रांनो तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद